तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभ प्रभात, शुभ सकाळ, है ना?
हा.
तर आता आपण चहा करू. रोजचा आमचा डेली रुटीन आम्ही शेअर करणार आहे आता, है की नाही? काय खायचं आहे? चहा चपाती. आमचा डेली रुटीन असतो, कधी चहा चपाती असते.
बटरवाली चपाती मला आवडते. कधी कधी सकाळी खाते मॉर्निंगला, नाही तर मग हे असं चालू असतं, खजूर वगैरे थोडेसे.
चला तर मग बघूया.
बनवतात आता चहा.
काय त्यांना वाटीत पाहिजे असते.
मला वाटत पाहिजे, कपात नको वाटतो.
कप नको आहे.
मला पहिल्यापासून सवय. पहिल्यापासून सवय मला.
कसली?
वाटी चहा प्यायची.
वाटीमध्ये सर्व दूध घेऊ दे मग.
रात्रीच आणले होते दूध पिशवी, पाऊस येतो म्हणून 1 लिटरचं आणून ठेवली होती. कधी कधी खराब होतं पण जास्त आणलं की.
गरम करावं लागेल, गरम करावं लागेल.
गरम केलं तरी खराब होतं कधी कधी.
हे गरम करतो. किती साय पडली.
इथलं दूध लय भारी असते त्या गाई डेअरीला.
गाईची दुधात
पूर्ण असं तुपाचं लेअर कशी येते तसं होते साई, है ना?
अख्खी मलाई पडली त्यामध्ये, साय पडली.
चहा लय भारी होता.
घट्ट चहा होतो, घट्ट गडद.
मलाई चहा.
अद्रक.
मेथीची भाजी किती महाग झाली आहे. मेथीची भाजी रात्री आणली होती.
50 रुपये जुडी.
50 रुपये, 40 रुपये गड्डी.
2 गड्डे आणल्यात काल मी.
बाजारामध्ये शेतकरी असेल तर मग 40 रुपये गड्डी देतात, नाहीतर मग असं ह्यांच्याकडे घेतलं ना, दरवेळेस घेतो त्यांच्याकडे, ते मग 50नीच देतात, है ना?
रेग्युलर.
दुकानामधनं ते.
गर्दी होती बाजारात काल.
लय गर्दी होती. मला आता समजलं तुम्ही का म्हणत होते गर्दीत जाऊ नको, गर्दीत जाऊ नको. चालायला जागा नसते.
बाजारात नको जावं.
कोण इकडं पळतं, कोण तिकडं पळतं, गाड्या पण मरणाच्या होत्या.
आणि काल लसूण पण आणला 2 किलो.
हा, सुट्टे पैसे पण नव्हते.
50 रुपये, 50 रुपये किलो भेटला आहे लसूण.
50 रुपये किलो भेटला, 2 किलो घेतला. बारीक बारीक होता मस्त, घेतला यांनी 2 किलो. लसूण लागतो तसं जास्त भाजी वगैरे.
नॉर्मल पाणी टाकू का? गडद होईल जास्त,
नको घट्ट, नको जास्त.
घट्ट होईल ना? जास्त घट्ट झाला ना तर काय म्हणला तू?
मग गवती चहा जास्त आवडतो. काय?
साखर टाका जास्त, मग
नाही, गोड नको. अद्रक.
साखर कमीच टाकलं ना. पाऊस यायला लागला रे बाहेर.
हा, आता मी बाहेरचं वातावरण दाखवते.
कसं झालंय?
बारीक येतोय पाऊस, जास्त नाही येते है ना. हे बघा, चहा बनवतात ते. दूध तापलंय.
तापून ठेवते ना, मग परत खराब होते ते.
थोडंसं राहिलं, आणावं लागेल परत का पिशवी आहे?
झालंय दुपारी. दुपारी एक चहा होईल त्यात.
हां.
जाऊ पण झालं. दुपारी काय होतं माहिती का?
चहा प्यायला.
संध्याकाळपर्यंत.
कालच्या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स भेटला. कालचा व्हिडिओ.
कालचा व्हिडिओ बनवून टाकला ना आपण.
असंच टाकला होता, म्हणलं डेली ब्लॉग्स अपलोड करावे म्हणून.
ह्या आमच्या रात्रीच्या चपात्या.
रात्रीची चपाती.
रात्री आम्ही जास्त करून ठेवत असतो.
रात्री मी पण व्हिडिओच्या नादात चहा होतो गेला.
किती गेला? जास्त नाही.
नाही, थोडासाच गेला.
उकळला इथे म्हणून.
बटरवाली चपाती खाणी आहे. लक्षच नाही, बोलायच्या नादामध्ये चहा होतो गेला.
रात्री चपात्या जास्तच टाकतो आम्ही, कारण सकाळी नाश्त्यासाठी रेडी असते. चहा चपाती खाणं पण चांगलं आहे म्हणा. आम्ही चहा चपातीच खातो.
लहानपणी चहा चपाती देत होते सकाळ सकाळ खायला.
अरे रे रे रे.
काय झालं?
चांगलं आहे, 2 दिवसामध्ये बर्फ झालाय सगळा.
थांबा थांबा, काय झालं? काय केलं?
हे फक्त ना, ते कशाला वाढवून ठेवलं होतं तू याचं डीप फ्रीजचं?
अरे देवा,
कसं निघणार आता ते?
आता काढा, जोर लगाव.
हां, तुटायचं ते झाकण
आधीच आणि तिकडं सारखं ना.
काय ते तुटल ना ते.
नाही तुटत, काढा, मला खाणी आहे.
चाकू काय
बटर,
तू काल ते आज थंडी वाढली ना, आता कशाला पावसामुळं ते वाढवून ठेवलं तुझी बटन.
अमूल बटर आहे.
काय काय झालंय? ये क्या हुआ?
व्हिडिओ संपत आलाय.
हं? कट कर डाउनलोड कर याला. ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ?
काश्मीरला गेले, काश्मीरला गेले पहाडमध्ये,
अरे ते बरं झाला ते कशाला ते, त्यामुळे म्हणत असतो तू ते प्रत्येक वेळेला ते हे करत जा, बरफ जमा नाही होत त्यामध्ये.
आतमध्ये पुन्हा बर्फ बर्फ झालाय.
ते बटर, मी बटर चपाती खायची होती आज.
तिकडे सारखा
हं? वा,
तोडता का आता त्याला? किती बर्फ आहे,
नाही ते नाहीतर हेच फाडून घ्यावं लागेल लागेल.
चिटकलंय.
खाली चिटकलं ते.
जाऊ दे, कॅन्सल नाही तर.
हे सगळं नाही का निघालं? अरे
निघाला.
अरे हे बरफ काढ बाहेर, ते पाणी साचलं मागे.
दाखवा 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 दाखवा. हे बघा किती बर्फ झालाय, बर्फ बर्फ. खाऊ का?
ए सर्दी होईल ना, सर ते सर
ओढून घेतले हातात.
पाहिलं नाही काय? बर्फ खाते, सर्दी होईल ना. चांगलं आहे ते बर्फ खाणं, पावसाचं वातावरण ना.
ओढून घातला हातात.
खाऊ नको म्हणतोय तुला, तुला समजत नाही का?
थोडंसंच खाल्ला की.
आजाराला थोडंसं हे असते.
बटर लय आवडते.
भोपाळा.
पहिलं माहितीये का, छोटे छोटे भेटतात ते, ते आणायचो आपण, है ना?
तो पैसेच नसते राहत.
पैसेच ना तिथं आमच्याकडं.
आता आहे की, पण हे पण कडक झालं ना.
<laughs> काय बटर चपातीचा प्लॅन फ्लॉप झाला काय?
बरफ झाला त्याच्यामध्ये.
अरे अरे फाडा.
प्लेटमध्ये ठेवावं लागेल ना.
अर्ध फाडा ना त्याला. प्लेटमध्ये ठेवता येईल वाटत.
सत्यानाश.
जास्तच हे झालं, फ्रीजला होते.
लावू का?
द्यावं लवकर, भूक लागले ना, दम निघाला.
झालं.
निघालो, निघाले बटर आता.
बड़ी मुश्किलों के बाद बटर को फ्रिज से बाहर निकाला है, बर्फ में फंसा हुआ था वो.
मराठी बोला.
बटर चपाती.
पहिलं खूप जास्त आवडायचं मला, अजून पण आवडते.
इकडे. अजून आवडते.
डेअरीला गेलो की घेऊन आलो, बघितलं घेऊन आलो. दोन पॅकेट्स आणले होते, एक संपला, एकच राहिला आता, है ना?
तो ओला झालाय तो.
तोच असतंय ते.
जास्त नको.
नॉर्मल लावलं रे, जास्त कुठे.
चहा थंडी झाली.
त्या बटरमुळं झालं ना.
काढत बसलो त्याला. आता आवरतो, आंघोळ वगैरे करतो, नाश्ता करतो, भाजी आणायला जायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे. डेलीचं रुटीन आहे ना आपलं. स्वयंपाक केला, जेवण केलं की बसतो. आता बाहेर बी नाही जाता येणार, पावसाचं वातावरण आहे.
तो व्हिडिओ वेगळा बनवू, हा एंड करायचा. तो खूप मोठा होतो मग तो.
हो.
पाऊस थांबला पाहिजे ना, नॉर्मल झालाय पाऊस.
नाही थांबत पाऊस, येते जाते, अर्धा तास थांबते, वापस आभाळ येते.
ते कॅमेरा कुठं चालला?
कॅमेरा असंच धरलाय वरती मग.
व्हिडिओ तर काढायचा असतो, पण जीवावर लय येतंय तुला व्हिडिओ काढायचा ना.
जीवावर नाही येते, धरलाय मी कॅमेरा. बटरमुळं धूर लय होतो घरामध्ये.
आणि मला धुराचा खूप त्रास आहे.
खूप नाही, जास्त जास्तच आहे. एकदा सर्दी झाली ना का मग लय बेकार सर्दी होते. गोळी घेऊन पण राहत नाही लवकर. पहिल्यापासून त्रास आहे यांना सर्दी. धूळ पण सहन होत नाही, धुळेत पण खूप जास्त त्रास होतो. बाहेर जरी गेलो ना तर डोळे पूर्ण असे लाल लाल होते आणि सर्दी लागते, बिमारच पडतात.
गरम झालं.
तरी आता बरेच दिवस झालं कुठे जाणं येणं नाही.
चपाती नरम होते लगेच ना.
चपाती लई नरम होते.
जो गहू आणलाय तो आपण मस्त आहे आपण.
हा.
चपाती तरी संध्याकाळी केलेल्या चपात्या रात्री अजून नरम आहे.
हा. पहिलं शाळेत कॉलेजला जाताना आई गरम करून द्यायची खायला. गरम गरम चहा आणि चपाती. तर या नाश्ता करायला.
त्याला लागलं का चहा थंड झाला ना तुझा?
हो.
गरम झाला.
चला प्लेट घेते मी.
थांब. इथं आहे. तुला इथं दोन काढून ठेवले.
काय तीच घेऊ का?
ते दोन घे की. इथं प्लेट आहे.
तीच घेते मग.
मग
झाल्या सर्व पोळ्या गरम.
लास्टवाली राहिलेलं. परत मग आता तुम्ही म्हणसाल हे बटर वगैरे खाता तुम्ही, काजलसाठी आणलंय, काजलसाठी आणलंय ते आम्ही काही नाही.
बटर हेल्दी असते. म्हणजे मी आत्ताच नाही, आधी पण मी खायचे.
हां,
हे कामावर जायचे ना मॉर्निंगला, मग मॉर्निंगला नाश्त्याला काहीतरी लागायचं,
बटर बिटर मला काजलमुळं माहीत झालं, नाही तर मला माहीत नव्हतं बटर काय असते.
ऑमलेट बटर. मला लय आवडते, मिसळपावमध्ये लय आवडते.
काजलमुळं मला बटर वगैरे माहीत झालं, तर मला माहीत नव्हतं.
हां,
ती म्हणलं बटर म्हणजे काय ते असं असतं म्हणलं.
छान लागतं पण ते हेल्दी असते. चीज नाही आवडत, बटर आवडतं.
आता याला प्लेटमध्ये ठेवू का?
हा वाटी ठेवते, हा वाटी देते. धरा याच्यात टाक,
पाणी झालं राहीन का ते?
राहते वाटीत.
दिलं
धरा. दवाखान्यात गेलतो, ORS दिले होते, तसेच पडले, पिलेच नाही. एक पिल अर्धच पिलं, एक तास पडला.
घेतो तिकडं.
हां, चला या नाश्ता करायला.
तर या चहा प्यायला. चहा चपाती आमची रेग्युलर आहे, है ना.
कधी कधी चहा टोस्ट पण खातो कधी.
कधी कधी तोस वगैरे पण खातोय, पण तोस जास्त खाणं चांगला नाही. त्यानंतर भूकच लागत नाही तोस वगैरे खाल्ली तर.
हां, नाही मला लय भूक लागते आता.
तुझी गोष्ट वेगळी.
दिवसभर कमीच पडते जेवलं तरी. 2-2 तासाला खात असते, काही ना काही चालू असते. नाही तर मग हे आहे तर जबरदस्ती बाहेर नेलं का मग खायला घालतात.
लय घट्ट झालं ना चहा पण नाही.
हो, चहा नाही
साईमुळं पण चहा पडतच नाही चाळणीतनं.
चहा लय भारी लागतो पण याचा साई असले की.
दूध चांगलं आहे इथं, क्वालिटी चांगली आहे दुधाची.
दूध का भाजीपाला पण एकदम भारी भेटतो.
मेन सिटीत भेटत नव्हतं तसं काही.
नाही भेटत नाही तिथे काही.
तर या चहा प्यायला.
माझा आहे तुमचा कप घ्या तुम्हाला, मला वाटीला असते. तर आता वाजलेत 10:30. आवरतो, आंघोळ करायची आहे, भाजी आणायला जायचं आहे, परत आल्यावरती स्वयंपाक करायचा आहे, परत पोळ्या करायचा, मग निवांत आहे, मग काय टेन्शन नाही, है ना.
तर कसा वाटला आमचा सकाळचा डेली रुटीन? आम्ही दोघंच असतो त्यामुळे आम्हाला काही
<laughs> जास्त <laughs> ते आपले तिकडे.
दोघं नाही, आता तिघं आहे आता आम्ही. हाफ तिकीट आहे अजून. <laughs> तर बघत राहा असेच व्हिडिओ. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
छान छान कमेंट्स करा.
चला, बाय बाय.
बाय.